विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विद्यार्थी परिषद समिती शपथविधी सोहळा संपन्न. इस्लामपूर तालुका वाळवा येथील विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विद्यार्थी परिषद समिती शालेय प्राचार्य अजित माळी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडले. प्राचार्य अजित माळी यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शपथ देऊन पद व त्यांच्या संबंधित अधिकाराचे पत्र प्रदान करण्यात आले. यावेळी बोलताना प्राचार्य अजित माळी म्हणाले, विद्यार्थ्यांमध्ये जबाबदारी, नेतृत्व आणि शिस्त निर्माण व्हावी यासाठी या समिती स्थापना करण्यात आली आहे. शालेय इलेक्शन कमिटीच्या अध्यक्षा यास्मिन मोमीन व शाळेतील सामाजिक शास्त्राच्या शिक्षिका सौ ज्योती पाटील, सौ रुपाली करळे, सौ श्रुती पाटील यांनी हा कार्यक्रम पार पाडला. विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थी परिषद समितीच्या पदी केतन कापूरकर head boy, Samruddhi Malge head girls, Ahmad Ali Momin discipline captain, Rudra Patil assembly captain, Viraj Mali sport captain, Devraj Nalawade cleanliness captain, Sambodhi Kamble व Prathamesh Patil culture captain, Janhavi Shete blue house captain, Virendra Kamble yellow house captain, Kartik Patil red house captain, Ashok Chaudhari green house captain या सर्वांना शपथविधी देण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ निलिमा देसाई यांनी केले.